जनसंवाद चॅनल, महाराष्ट्र राज्य.
नमस्कार. खेळ मांडीयेला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सातत्याने प्रवास सुरू असतो आणि हा प्रवास सुरू असताना नऊ जानेवारी या दिवशी संध्याकाळी सात वाजता जाणता राजा मैदान संगमनेर या ठिकाणी मी स्वतः पोहोचत आहे. प्रवासाला सुरुवात झालेली आहे. थोर स्वातंत्र्य सैनिक, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा संगमनेरच्या दिशेने येत आहे माय माऊलींना आनंद देणारा तो खेळ, किस्से, गप्पा, गाणी असा जल्लोषाने साजरा करणारा हा कार्यक्रम. तेव्हा बघूया कोण जिंकणार पैठणी. ही पैठणी कोण जिंकणार संगमनेर मधली हे बघण्यासाठी मी येतो आहे नऊ जानेवारी संध्याकाळी सात वाजता जाणता राजा मैदान संगमनेर येथे. नमस्कार.